माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करुग्रंथन रत्ना अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी हरिनामाचे गाणे म्हणते. झालं गेलं सारं विसरायचं विसरायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. झालं गेलं सारं विसरायचं विसरायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. बालपण गेलं रमण्यात, तरुणपण गेलं फिरण्यात. बालपण गेलं रमण्यात, तरुणपण गेलं फिरण्यात. आता तरी सावध राहायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. आता तरी सावध व्हायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. झालं गेलं सारं विसरायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. सालं गेलं झालं सारं विसरायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. संसार आपल्या मुलाचा आनंदाने बघायचा. संसार आपल्या मुलाचा आनंदाने बघायचा. चटकन बाजूला व्हायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. चटकन बाजूला व्हायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. झालं गेलं सारं विसरायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. झालं गेलं सारं विसरायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. एका जनार्दनी समर्थ होई, एका जनार्दनी समर्थ होई. शरण सद्गुरुला जाई, शरण सद्गुरुला जाई. चुकव चौऱ्याऐंशीचो फेरा चुकवायचा, मुखाने हरिनाम बोलायचं. चौऱ्याऐंशीचा फेरा चुकवायचा, मुखाने हरिनाम बोलायचं. झालं गेलं सारं विसरायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. झालं गेलं सारं विसरायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. मुखाने हरिनाम बोलायचं. बोल बोल बोल. देवा विठ्ठल.